श्री स्वामी समर्थ, जय महाकाली. सर्वांना तुम्हा सर्वांचा दिवस अगदी छान सुखाचा जावो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या नवीन माहितीला सुरुवात करते. कोहळा हे सर्वांना माहीत असणारा विषय आहे. कोहळा अगदी सर्वांच्या घरासमोर, घराच्या बाहेर किंवा एखाद्याच्या दुकानाच्या बाहेर, व्यवसायाच्या ठिकाणी आपण बांधलेला पाहत असतो. किंबहुना आपण देखील आपल्या घराच्या बाहेर कोहळा बांधतो, परंतु हा कोहळा बांधल्यामुळे आपल्याला त्याचा कशा प्रकारे लाभ होतो आणि कितीतरी असे मोठ्या संकटापासून, वाईट शक्तींपासून आपल्या घराचे आपले त्याच्यामुळे संरक्षण होते. त्याचबरोबर कोहळा तुम्ही बांधायचा विचार करत असाल तर कोहळा कसा बांधायचा आहे, ती कधी बांधायचा आहे, कोहळा बांधण्याच्या आधी आपल्याला काय नियम पाळायचे असतात, अशी सर्व माहिती आपल्याला ह्या व्हिडिओमध्ये मिळणार आहे. म्हणून व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पहा, मध्ये स्किप करू नका, जेणेकरून तुम्ही देखील तुमच्या घराचे संरक्षण वाईट शक्तींपासून, चुकीच्या नजर दोषांपासून, त्याचबरोबर प्रत्येक अघटित संकटापासून आपल्या घराचं संरक्षण करू शकाल आणि तुम्ही तुमच्या घराच्या बाहेर किंवा तुमच्या दुकानाच्या, ऑफिसच्या बाहेर देखील कोहळा हा बांधू शकाल. बघा, अगदी साधा सुद्धा हा कोहळा आहे आणि एक कोहळा तुम्ही तुमच्या घराच्या बाहेर जेव्हा बांधता तेव्हा तुम्ही तुमच्या घराचे कितीतरी असे अनेक वाईट शत्रूंपासून, अनेक वाईट गोष्टींपासून आपल्या घराचे संरक्षण करता. अतिशय वाईट गोष्टींपासून तुमच्या घराचे संरक्षण होईल. आजकाल बघा, जळावू वृत्ती, कोणाले कोणाचं चांगलं सहन नाही होत आहे. अशा या गोष्टी या काळात खरंच खूप प्रमाणामध्ये वाढलेल्या आहेत. अगदी कोण किती प्रमाणामध्ये कष्ट करत आहे ह्याचे कोणीही मोलमाप करत नाही, परंतु एखाद्याचं त्याच्या क्षेत्रामध्ये भरपूर प्रगती होत आहे हे प्रगती पाहून दुसऱ्यांच्या डोळ्यामध्ये ते खुपते आणि त्याच्यामुळे त्याच्या मनामध्ये आपल्याविषयी ईर्ष्या तयार होते, जळण तयार होते. त्याचबरोबर कोणाकडे केवढी संपत्ती आहे, किती पैसे आहेत, किती धन आहे याचे देखील एकमेकांबरोबर नेहमी तुलना चर्चा करत असतात आणि अशामुळे आपल्याला नजरबाधा होते. बघा, अशा वाईट नजर दोषापासून, असल्या आपल्या वाईट चिंतन करणाऱ्या लोकांपासून आपल्या घराचे आपले संरक्षण करण्यासाठी आपल्याला हा अत्यंत साधा असा उपाय करायचा आहे. आपल्याला हा कोहळा बांधायचा आहे, आपल्या घराच्या बाहेर बांधायचा आहे. तुमचा व्यवसाय असेल किंवा एखादे दुकान वगैरे असेल, त्या दुकान शॉपच्या बाहेर देखील तुम्ही हा कोहळा नक्की बांधू शकता. कोहळ्यामुळे आपल्या घराचे, दुकानाचे दुष्ट शक्तींपासून संरक्षण होते. कधीही आपल्या घरामध्ये कोणत्याही प्रकारची दुष्ट शक्ती प्रवेश करू शकत नाही आणि अगदी कोणाच्याही वाईट नजरेपासून आपले घर, आपलं दुकान, व्यवसाय सुरक्षित राहते. त्याचबरोबर अनेक असे फायदे कोहळा बांधल्यामुळे आपल्या जीवनामध्ये होतात. बघा, आपल्या घराच्या बाहेर जेव्हा आपण कोहळा बांधतो तेव्हा आपल्या घरातील प्रत्येक व्यक्तींना हे दीर्घायुष्य देखील लाभते. घरातील प्रत्येक व्यक्तींना छान आरोग्य लाभते. आपण आपल्या घराच्या बाहेर जेव्हा कोहळा बांधतो तेव्हा जी काही नकारात्मक गोष्टी असतात, नकारात्मक ऊर्जा आहे, हे सर्व काही आपल्या घराच्या बाहेर म्हणजे ज्या ठिकाणी आपला दरवाजा आहे त्या दरवाजाच्या बाहेरच थांबते. आपल्या घरामध्ये ते कधीही प्रवेश करू शकत नाही आणि आपल्या घरामध्ये नेहमी सकारात्मक वातावरण तयार होण्यासाठी, ते तसेच्या तसे राहण्यासाठी आपल्याला मदत होते. असे कितीतरी फायदे एका कोहळ्याचे आहेत. तर हा कोहळा आपल्याला कधी बांधायचा असतो आणि कसा बांधायचा आहे? तर बघा, आपण जेव्हा बाजारातून कोहळा घेऊन येतो तेव्हा कोहळा हा आपल्याला स्वच्छ पाण्याने अगोदर धुवून पुसून घ्यायचा आहे. कोहळा स्वच्छ पुसून घेतल्यानंतर कोहळ्याच्या दोन बाजूला आपल्याला म्हणजे पाठी आणि पुढे अशा दोन बाजू येतील, अशा बाजूंना आपल्याला हळद कुंकू किंवा अष्टगंधाने आपल्याला ओम आणि स्वस्तिक काढायचा आहे. स्वस्तिक आणि ओम काढून झाल्यानंतर एक काजळ घ्यायचे आहे आणि त्या काजळाने कोहळ्याला आडवी रेघ काढायची आहे. म्हणजे आपण जेव्हा ती कोहळ्यावरती काजळाची आडवी रेघ काढतो तेव्हा आपल्या घराची दुष्ट शक्ती, दुष्ट नजर बाधेपासून संरक्षण होते. आणि त्याच्यानंतर आपण हा कोहळा एक लाल वस्त्रामध्ये, लाल कापडामध्ये बांधायचा आहे किंवा मग ज्या ठिकाणी पूजेचे साहित्य मिळते त्या ठिकाणी आपण त्या दादांना विचारले कोहळा बांधण्यासाठी तुमच्याकडे जाळी आहे का, तर त्यांच्याकडे जाळी ही नक्कीच असते. तर त्या ठिकाणाहून आपण ती कोहळा बांधण्यासाठी जाळी देखील घेऊन येऊ शकतो आणि त्या जाळीमध्ये तो कोहळा तसा ठेवून द्यायचा आहे. आणि त्याच्यानंतर आपण घराच्या बाहेर, आपल्या घराच्या बाहेर मध्यभागी किंवा घरात आपल्या दरवाजाच्या उजव्या बाजूला किंवा डाव्या बाजूला कोपऱ्यामध्ये आपण हा कोहळा लावू शकतो. कोहळा हा आपण प्रत्येक अमावस्या किंवा मग प्रत्येक शनिवारी नक्की चेंज करू शकतो किंवा तुम्ही नवीन कोहळा जर म्हणजे तुम्हाला लावायचा असेल तर तुम्ही शनिवारी किंवा अमावस्येच्या दिवशी कोहळा लावू शकता. त्याचबरोबर आपला कोहळा बघा, ज्याप्रमाणे आपल्या घरावरती नजरबाधा होते, काहीतरी वाईट शक्तीचा प्रतिकार आपल्या घरावर प्रभाव पडत असतो, तेव्हा आपण जो घराबाहेर कोहळा लावलेला आहे ते कोहळा अगदी तो खराब व्हायला सुरू होतो. आणि जेव्हा आपला कोहळा तो खराब होतो तेव्हा आपल्याला नक्कीच कळून येतं की आपल्या घरामध्ये म्हणजे घराच्या बाहेर काहीतरी वाईट शक्ती आहेत, संचार करत आहेत आपल्या घराच्या बाहेर, किंवा आपल्या घराला कोणातरी व्यक्तीची दुष्ट नजरबाधा झालेली आहे.
आणि ते सर्व काही तो कोहळा स्वतःवरती खेचून घेतो, स्वतः तो खेचून घेतो आणि कुठल्याही प्रकारचं दोष, नजर दोष किंवा वाईट शक्ती आपल्या घरामध्ये तो प्रवेश करून देत नाही. म्हणून जेव्हा आपण कोहळा बांधतो तेव्हा नक्कीच आपण कोहळ्यावरती दररोज लक्ष देखील ठेवायचे असते, जेणेकरून जर कोहळा तो खराब झाला असेल तर तो आपल्याला कोहळा चेंज करायचा आहे आणि नवीन दुसरा त्याच ठिकाणी कोहळा शनिवारी किंवा अमावस्येच्या दिवशी आपल्याला परत बांधायचा असतो. कोहळा आपण कधीही संध्याकाळी म्हणजे जेव्हा सूर्य अस्त होतो तेव्हा आपण बांधायचा असतो. कोहळा बांधल्यावर फक्त आपल्याला एकच काळजी घ्यायची आहे, मी अगोदरच तुम्हाला सांगितलेले आहे. आपला कोहळा लावल्याच्या नंतर जर काही दिवसांनी खराब झाला म्हणजे बघा काही ठिकाणी कोहळ्यामधून पाणी गळायला लागतं, म्हणजे खूप मोठी नकारात्मक शक्ती तुमच्या आजूबाजूला होती आणि ती कोहळ्याने पूर्णपणे ती शक्ती खेचून घेतलेली आहे असा ह्याचा अर्थ होतो. म्हणून जेव्हा आपण कोहळा लावतो तेव्हा नक्कीच आठवड्याने किंवा अगदी 5-6 दिवसाने आपण कोहळ्यावरती एखादी तरी नजर मारायची असते, त्याला बघायचे असते. आता आपण जेव्हा जुना कोहळा बांधलेला असतो तो काढून त्याच्या जागी नवीन कोहळा लावतो तेव्हा त्या जुन्या कोहळ्याचे काय करायचे आहे, तर तो कोहळा आपल्याला घरामध्ये कधीही आणायचा नाही. कोहळा हा दाराच्या बाहेरच ठेवायचा आहे. लवकरात लवकर आपण तो कोहळा बाहेरच्या बाहेरच निर्माल्यामध्ये टाकून यायचा आहे किंवा एखाद्या अशा ठिकाणी टाकायचा आहे ज्या ठिकाणी कुठल्याही माणसांचा येता जाता त्यांचा पायंदळी वगैरे तो कोहळा येणार नाही, कारण की आपण कोहळा हा आपल्या स्वतःच्या संरक्षणासाठी, आपल्या चांगल्यासाठी बांधलेला होता. त्याच्यामुळे इतर कोणालाही त्रास होता कामा नये याची खबरदारी नक्की घ्यायची आहे. म्हणून कोणाच्याही पायंदळी वगैरे येणार नाही अशा ठिकाणी कधीही टाकू नका. त्याचबरोबर आपल्या ठिकाणी म्हणजे तुमच्या राहत्या ठिकाणी जवळपास कुठे वाहते पाणी वगैरे असेल तर त्या वाहत्या पाण्यामध्ये देखील तुम्ही हा कोहळा प्रवाहित करू शकता. फक्त आपण जेव्हा हा जुना कोहळा काढणार आहोत तेव्हा तो घरी कधीही आणायचा नाही. तर बघा, असे सांगितल्याप्रमाणे तुम्ही कोहळा आणा आणि कोहळा बांधा, तुम्हाला 100% तुम्हाला त्याचा अनुभव येईल. आणि वेळोवेळी तो कोहळा बदला, नियमांनी कुठलीही गोष्ट करा, कारण आपण एखादी गोष्ट जर नियम पाळून केले तर त्याचा जास्तीत जास्त फायदा आपल्याला होत असतो. तर कोहळ्याबद्दलची अतिशय महत्त्वाची माहिती मी आज तुमच्याबरोबर शेअर केलेली आहे. माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.